जन सामान्यांचा निर्बीड निर्भीड बुलंदाबादार्थी वाटप तसेच आढावा विकास कामांच्या आढावा सभेसाठी उपस्थित असलेले कर्मचारी वर्ग आमदार झाल्यानंतर एक सुरुवातीला कार्यक्रम या या सभागृहामध्ये आपण घेतला होता परंतु कालावधीमध्ये हो आरावा सुद्धा फक्त अधिकाऱ्यांबरोबर एचओबी बरोबर घेण्यात आला होता आज विकास अधिकारी साहेबांचा होता लाभार्थ्यांना सुद्धा आपण या आढावा बैठकीमध्ये कारण आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून जर आपण एवढं काम करतोय तरी काम बी दिसलं पाहिजे त्यामुळे आज सल, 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 एक ठराविक लाभार्थ्यांची संख्या मोठी हजारो मध्ये परंतु आज प्रत्येक विभाग असेल तुमचा बचत गट असेल कृषी विभाग असेल पशुसंवर्धन असेल समाज कल्याण शिक्षण आरोग्य या सगळ्या विभागाच्या वतीने एक ठराविक लाभार्थ्यांना आपण आज इथं प्रमाणपत्र आणि लाभ देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला आहे चांगल्या पद्धतीने आज या केंद्राच्या असल राज्याचा असेल सर्व योजना तुम्ही अधिकारी वर्ग असल कर्मचारी वर्ग असेल हा प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो कारण आज गावचा विकास करायचा म्हणला गावचा गाडा आखायचं म्हटलं तर नुसतं राजकीय लोकांच्या नी तो आकल्या जाणार नाही त्यासाठी प्रशासनाची सुद्धा जोड लागते आज संगमनेर सारख्या ठिकाणी काम करताना किती दारावरची कसं तुम्हाला लोकांना करावं लागते मला त्याची कल्पना आहे आमच्याकडून तेवढा त्रास होत नाही पण माझी लोकांकडून तुम्हाला भरपूर त्रास होतो प्रयत्न केला जातो चुकीचे जा काम करण्यासाठी दबाव टाकला जातो आग्रह केला जातो परंतु त्यावेळेस मात करून तुम्ही सगळे चांगल्या पद्धतीने काम करताय त्याचा खरंच मला अभिमान आहे कारण आज ग्रामसेवकांची संख्या बघितली तर ती सुद्धा कमी आहे एकाकडे दोन दोन तीन तीन गावच्या जबाबदाऱ्या व्यतिरिक्त इतर काम हो इतर योजना सगळ्याच गोष्टी बघून तुम्हाला पुढं काम करायचं असतं तरी सुद्धा तुम्ही तुमची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पडताय आरोग्य विभाग असाल सगळेच विभाग असाल आपल्या बचत गटाच्या माध्यमातून आता मी बघितलं किती काळजी आपलं सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार प्रत्येक कुटुंबाची काळजी घेत आहे लहान मुलं जन्माला येण्याच्या आधीपासून त्याच्या मातेची काळजी घेणं सुरू होतं त्या बाळाला जन्माला आल्यानंतर त्याची काळजी घेतली जाते त्या घरामध्ये जर आमची लाडकी कन्या जन्माला आली तर तिची लाडकी लेख आली तर तिची सुद्धा काळजी घेतली जाते हे सगळं करताना खरंच गावातील प्रत्येक कुटुंब म्हणजे जे या योजनेशी त्याला गरज आहे ते सुद्धा तुम्ही लोक लाभ देण्याचा त्यांना प्रामाणिक प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतो आज लाभ देताना बघितलं दिव्यांग बांधवांना सुद्धा त्या योजनेचा लाभ मिळतो शालेय विद्यार्थ्यांना सायकलसाठी जाण्यायेण्यासाठी सायकलची सुद्धा आता ठीक आहे मागणी जास्त असते परंतु आपल्याला कमी प्रमाणात देता येतं पण तरी सुद्धा तो एक समतोल राखून तुम्ही सगळ्यांना चांगल्या पद्धतीने त्या योजनेचा लाभ मिळून देता ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे आकडेवारी बरीच बघितली त्यामध्ये उद्दिष्ट बरेच आहेत पात्र आहेत सगळंच दिव्यांगांचं मशीन पासून पिठाची गेले सगळंच कितीतरी अशा काही योजना आहेत का ज्या गावचा गावगाड्या चालवताना त्या गावगाड्या सरपंच उपसरपंच असेल किंवा ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सुद्धा बऱ्याच वेळेस या योजनांची घालता घालतायत कारण योजना किती आहेत कृषी विभाग झाला तर कृषीच्या वेगळ्या योजना आहेत आरोग्याच्या वेगळ्या आहेत शिक्षणाच्या वेगळ्या आहेत या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी तुमचा सगळ्यांचा निश्चित चांगला प्रयत्न सुरू असतो त्यामुळं आता लाभार्थ्यांच्या याच्यामध्ये तर ज्यांना ज्यांना मिळाले त्यांचं अभिनंदन करत आणि जे राहिले त्यांना पुढच्या याच्यामध्ये कसं आपल्याला अजून या योजनेचा लाभ देता येईल यासाठी सुद्धा आपला प्रयत्न निश्चित राहील परंतु तुमची जबाबदारी राहील हे जे काम होत हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असं उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल आदरणीय अजितदादा पवार साहेब असल तसेच आपले ग्रामविकास विभागाचे मंत्री मोदी आदरणीय जया गोले साहेब असल जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नांदा राधाकृष्ण विखे पाटील साहेब असल यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली काम करताना आज गावाचा विकास होण्यासाठी सगळ्या पद्धतीने निधी दिला जातोय जिथे निधी तुमच्याकडून कमी पडतो तिथं आम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देतो आमच्या स्थानिक आमदार निधीच्या माध्यमातून देतोय वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून राज्य सरकारकडून आम्ही निधी आणतोय परंतु हा निधी आणल्यानंतर सुद्धा त्या पद्धतीने त्याचा दर्जादार काम होणं गरजेचे असतात आज ज्या वस्तू आपण दिल्या गेल्या त्या वस्तूंचा सुद्धा दर्जा चांगल्या पद्धतीचा राहिला तरच त्या लाभार्थ्यांना घरात या मिळालेल्या लाभाचा त्या मिळालेल्या वस्तूच तरच त्यावेळेस त्यांचं चीज असं मला या निमित्ताने वाटतं आता बैठक सुरू करायची असल्यामुळे मी जास्त काही न बोलता आपल्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना पुन्हा आज लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाव आलं त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो धन्यवाद जय